दर्शक हो नमस्कार, मी सरदार जाधव. आमच्या चॅनेलच्या माध्यमातून प्रभू श्रीराम लक्ष्मण यांच्या रामायणातील प्रसंगांचे साक्षीदार असलेल्या आपल्याच शेजारच्या ठिकाणांची माहिती आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत. मागील व्हिडिओमध्ये शबरीमातेच्या गावाची माहिती आपण पाहिली. आज belgav शहराच्या पूर्वेकडे वसलेल्या कणबर्गी या गावातील श्री रामतीर्थ मंदिर आणि याची महती पाहणार आहोत. कणबर्गी गावच्या डोंगरावर बसलेलं हे मंदिर रामायणातील प्रसंगांचं साक्षीदार आहे. रामायणाच्या काळात प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण या ठिकाणी पाणी पिण्यासाठी आल्याची आख्यायिका सांगितली जाते. यामुळेच या स्थळाला रामतीर्थ असं नाव पडलं असावं. याशिवाय कणबर्गी डोंगरावर हनुमानाची पावलं देखील आहेत. वनवासात अपहरण झाल्यानंतर सीतामातेच्या शोधात नाशिकपासून पुढे उत्तर karnataka तील hampi कडे म्हणजेच किष्किंधाला निघालेल्या श्रीराम यांनी रामतीर्थ इथं वास्तव्य केल्याचं मानलं जातं. या ठिकाणी श्रीराम आणि लक्ष्मणानं पाणी पिण्यासाठी विसावा घेतल्याची आख्यायिका सांगितली जाते. रामायणाच्या काळापासून रामतीर्थ येथं मंदिर असल्याचं मानलं जातं. हिंडाल्को कंपनीच्या मागील बाजूला आणि ऑटोनगरपासून कणबर्गी इथल्या डोंगराच्या पायथ्याशी हे मंदिर वसलं असून या ठिकाणी अनेक झरं आहेत. या झऱ्यांचं पाणी रामतीर्थ इथं असलेल्या कुंडामध्ये पडतं. या ठिकाणी दोन पाण्याचे कुंड असून महत्त्वाची बाब म्हणजे या कुंडात बारमाही पाणी वाहतं. प्राचीन काळातील हे मंदिर असून या मंदिरात श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामातेची अतिशय सुंदर अशा मूर्ती आहेत. या मंदिरात नेहमीच भक्तांची वर्दळ असते. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या मंदिरात दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविक येतात. रामनवमीच्या निमित्तानं या मंदिराचा वार्षिक उत्सव साजरा केला जातो. तसेच या मंदिराच्या परिसरात उपलब्ध असलेल्या दोन कुंडांमध्ये मुबलक पाणी असल्यानं ज्या ज्यावेळी कणबर्गी गावातील नागरिकांना पाण्याची कमतरता भासते त्यावेळी येथील कुंडांमधील पाण्याचा वापर नागरिक करतात. kolhapur आतून अवघ्या 107 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या मंदिराच्या आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर मनाला दिलासा देणार आहे. सध्या या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येत असून श्रीराम सीतेच्या मंदिरासह मंदिर परिसरात शिवलिंग, लक्ष्मीनारायण मंदिर तसेच विविध देवदेवतांची मंदिरही आहेत. दर्शक हो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.